Latur जिल्ह्यामध्ये मात्र दिवसेंदिवस महिलांच्या अत्याचाराचे प्रमाण सातत्याने वाढत आहे. पुन्हा एकदा लातूर जिल्ह्यामध्ये असाच एक धक्कादायक प्रकार घडला आहे. ते म्हणजे भाजी खरेदी करण्यासाठी गेलेल्या तरुणीवर विक्रेत्यानेच विनयभंग केल्याची घटना घडली. यावरून हिंदुत्ववादी संघटना आक्रमण झा आक्रमक झाल्या असून गुन्हेगारास कठोर शिक्षा करावी अशी मागणी संघटनेच्या वतीने पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली. हा संतापजनक हा संतापजनक घटनेने मात्र बाजारात तणावाचं तणावपूर्ण शांतता दिसून येत होती. गुरुवारी आठ सकाळी आठच्या सुमारास शहरातील प्रमुख महात्मा फुले भाजी मंडईमध्ये भाजी खरेदीसाठी आलेल्या एका तरुणी तरुणीचा येथील भाजी विक्रेता आझम काझी याने वाईट हेतूने स्पर्श करून विनयभंग केला. यावर तरुणी ही शांत न राहता आरोपीच्या कानशिलात लगावली. यावेळी सदर तरुणी आणि विक्रेत्यामध्ये झालेल्या वादामुळे मार्केटमध्ये बराच वेळ गोंधळ झाला. यानंतर तरुणीच्या नातेवाईकी आणि हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी यांनी जाब विचारत पोलिसांत तक्रार दिली असून यावरून गांधी चौक पोलीस ठाण्यामध्ये भाजीपाल्याच्या विक्रेता आझम काझी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.